राळेगाव येथे जनशक्तीचा अखेर विजय झालेला आहे. आंदोलनात मागण्या मान्य केल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. राळेगाव येथे न्याय प्रलंबित मागण्यांसाठी राळेगाव शहर विकास संघर्ष समिती व बाळू धुमाळ मित्र परिवाराच्या वतीने करण्यात येणारे धरणे आंदोलनाला पहिल्याच दिवशी मोठे यश आले आहे. प्रशासनाने आंदोलकांच्या सर्व प्रमुख मागण्या मान्य केल्याने आंदोलकांनी आनंदाची उधळण करत यशस्वी सांगता केली. यामुळे उद्या दिनांक 10 फेब्रुवारीपासून सुरू होणारे आमरण आंदोलन देखील स्थगित करण्यात आले आहे. सकाळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळांची सविस्तर चर्चा झाली. यात प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद देऊन मागण्या मार्गी लावल्याचे ठोस आश्वासने दिली. तांत्रिक अडचणी दूर करण्याचे आश्वासनही यावेळी देण्यात आले. यापूर्वी केवळ पोकळ आश्वासने मिळत असल्याचा आरोप करत आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम होते. मात्र आज वेगवेगळ्या मागण्या या पूर्ततेबाबत प्रत्यक्ष कालावधी देण्यात आला आहे. शासन निर्णयाची प्रत आणि अंमलबजावणीचे वेळापत्रक सादर केल्याने आंदोलकांचे समाधान झाले. प्रमुख मान्य झालेल्या मध्ये आहे, 2011च्या आधीपासून जे नागरिक राळेगाव अतिक्रमणधारक आहेत त्यांना 15 दिवसानंतर घरकुलाचे अर्ज करण्यास सुरुवात होईल. जे अतिक्रमण धारकांचे पट्ट्यांचे मोजमाप झाले आहे अशा सर्व अतिक्रमण धारकांचे पट्टे येत्या 3 महिन्यात मिळतील असे गिरीश पारवेकर. त्याचबरोबर तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना येत्या 2 दिवसात विनाशुल्क रेती मिळेल असा आश्वासन राळेगाव तहसीलदार अमित भोईटे असे ठोस आश्वासने देण्यात आली आहे. मागण्या मान्य झाल्याची घोषणा होताच आंदोलनस्थळी एकच आनंद निर्माण झाला. अन्यायाविरुद्धचा हा लढा एकजुटीमुळेच यशस्वी झाला अशी भावना आंदोलन समितीच्या शशिकांत उर्फ बाळू धुमाळ यांनी व्यक्त केली. आंदोलकांनी प्रशासनाचे आभार मानले. मात्र आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा इशाराही देण्यात आला. दुपारी उशिरा उपविभागीय अधिकारी स्वतः आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांना लिंबू सरबत पाजले आणि उपोषण सोडविले. या यशस्वी सांगतेमुळे शहरातील गोरगरीब महिला भगिनी व सर्वसामान्य माणूस यशस्वी ठरल्याची सार्वत्रिक भावना व्यक्त केली जात आहे. ही माहिती राळेगाव येथून RN न्यूजचे प्रतिनिधी जावेद पठाण यांनी दिली.